श्री ब्रह्मानंद न्यू इंग्लिश स्कूल अँड ज्युनियर कॉलेज दोडी बुद्रुक येथील ही परसबाग, या परसबागेत आलेली ही वांगी आहेत. हा, आणि सर्व विद्यार्थी या परसबागेचा आस्वाद घेतात. मध्यान्ह भोजनमध्ये ही भाजी टाकली जाते. त्या बाजूला फ्लावर आहे, गोबी आहे, वांगी आहे, कोथिंबीर आहे, हे सगळं त्याच्यात आम्ही टाकत असतो. आणि अ, अतिशय कमी अ, मेहनतीमध्ये ही परसबाग उभी राहिलेली आहे. धन्यवाद. बागेतील फ्लावर आहे, ही वांगी सुद्धा परसबागेतील आहेत आणि या आता मध्यान्ह भोजनच्या मसाले भातमध्ये मिक्स केले जाते. हा.
करू का बंद सर?
हा, या इकडे, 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 तिकडे दाखव गं.
गेला.
तोड तोड तोड. हा, दाखव तिकडे, दाखव. आता आपल्या परसबागेतील वांगी आणि हे वांगी आता आपल्या मध्यान्ह भोजनमध्ये अं, बनव शिजवले जातील. आणि मिक्स व्हेजमध्ये आपण अं, मसाले भात, त्याच्यामध्ये कोबी, इकडं कोबी लावलेली आहे, फ्लावर आहे आणि वांगी आहे, हे सगळं मिक्स व्हेज त्या मसाले भातमध्ये आम्ही टाकणार आहोत. हे शाळेचेच परसबागेतले वांगी आहेत, कुठलेही विकत आणलेले नाही. बघा, अं, इकडे या पोरींनो दाखवा. हे बघा, आमच्या शाळेत श्री ब्रह्मानंद न्यू इंग्लिश स्कूलमध्ये अशा प्रकारे हे वांगी घेण्यात आलेली. व्हिडिओ ना. हां, तर श्री ब्रह्मानंद न्यू इंग्लिश स्कूल आणि ज्युनियर कॉलेजच्या या परसबागेमधील ही वांगी आहेत. अशी दर आठवड्याला दहा ते बारा वांगी ते आपल्या अं, मसाले भातमध्ये टाकले जातात. दररोज मसाले भात असतो. इकडं फ्लावर आहे बघा, या इकडं, तेव्हा इथं ही फ्लावर आहे. फ्लावर आता ही बनवायची अजून काही दिवस लागतील. तेव्हा इथं ही एक छान फ्लावर आहे. हा, आता बघा ही फ्लावर या पूर्ण धरा. हे फ्लावर सुद्धा आपल्याला मिक्स व्हेजमध्ये फ्लावर टाकली जातील. आणि बंद कर. तेव्हा या वांगीला खाली दिसते, ही आमच्या परसबागेतील वांगी आहे.
हो, दिसते.
आता ही सुद्धा तिथे आपण टाकू.
तर नाही मध्ये काय घातली.
हा, तेव्हा अशा रीतीने ही परसबागेतील वांगी. धन्यवाद.